दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या आणि पाचव्या टप्प्यातील मतदान पार पडले. यावेळी राज्यातील पाचव्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी घटली असून त्यामागे मतदान प्रक्रियेतील संथपणा कारणीभूत होता का याची चौकशी करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे मुख्य सचिवांना आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदान प्रक्रियेदरम्यान आलेल्या अनेक तक्रारींची गंभीर दखल घेतली आहे. मतदानावेळी वृद्ध मतदारांना रांगेचा आणि कडक उन्हाचा झालेला त्रास यामुळे मतदानावर झालेला परिणाम याची सविस्तर चौकशी करण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी मुख्य सचिव करीर यांना दिले आहेत. पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेची प्रशासनाने पुरेशी काळजी घेतली नव्हती का? मतदान टक्केवारी कमी झाली का? प्रशासन कुठे कमी पडले याची तात्काळ चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.